ना काजू ना बदाम काहीही न टाकता gavhachyapithacheladoo न बनवता अख्ख्या गव्हाचे अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असे लाडू बनवलेले आहे. थंडीच्या दिवसात हा एक लाडू अतिशय पौष्टिक असा हा लाडू बनला जातो. थंडीच्या दिवसामध्ये फक्त सकाळी एक लाडू खाल्ला की एकदम दिवसभर एनर्जी अशी टिकून असते. आता ते लाडू कसे बनवायचे ते आपण बघू. या पद्धतीने एकदम आणि बनवायला अतिशय सोपे असे हे लाडू आहे आणि खायलाही एकदम चविष्ट आणि पौष्टिक लाडू. आता सगळ्यात आधी एक कढाई ठेवलेली आहे. आता कढाई घेताना एकदम जाडबुडाची घेतलेली आहे, कारण या ठिकाणी जाडबुडाची कढाई घेण्यासाठी भाजण्यासाठी गहू एकदम खमंग असे म्हणजे गव्हाचा जो कडकपणा असतो त्याचा एकदम लाह्यासारखा खुसखुशीतपणा होऊस्तोवर आपले गहू भाजायचे आहे. म्हणून जेव्हा कढाई घेताना एकदम जाडबुडाची अशी कढाई घेतली आणि गॅस अगदी लो हीटमध्ये म्हणजे कमी गॅसमध्ये हे गहू जे आहे ते भाजलेले आहे, भाजायचे आहे. आता सगळ्यात आधी हे गहू जे आहे ते स्वच्छ निवडून घेतलेले आहे. स्वच्छ केलेले असे हे गहू घेतलेले आहे या ठिकाणी. आता एकदम गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे, म्हणजे एकदम कमी गॅस इथं ठेवलेला आहे. आणि कमी गॅसमध्ये असे गहू असे तडतड वाजायला लागले किंवा काही गव्हांच्या लाह्याही बनल्या जात्या. एकदम खमंग असा भाजत असताना गव्हाचा सुगंध येत आहे. गव्हाला डाग न पडता गहू असा भाजताना फुलल्या गेला पाहिजेत असा इतपत गहू भाजायचा आहे, कारण कुठेही कच्चट असा गहू लागला पाहिजे नाही. म्हणून हा गहू एकदम छान असा कमी गॅसमध्ये आतपर्यंत भाजला गेला पाहिजेत अशा पद्धतीने एकदम चॉकलेटी होईस्तोवर हा गहू या ठिकाणी भाजलेला आहे. एकदम मस्त असा गव्हाचा एकदम छान सुगंधही यायला लागला आणि गहू असा आधी असा होता आणि आधी पण काही गहू दिसत असेल की काही गहू कच्चे आहे, ते गहूही भाजून घ्यायचे आहे. आता जास्त गहू घेत असलं तर एकदम थोडे थोडे असे गहू घेऊन भाजायचे आहे. आता या ठिकाणी मी या इथे 1 किलो गहू घेतलेला आहे.
मस्त असा हा आपला कमी गॅसमध्ये गहू भाजला गेलेला आहे. गहू भाजल्यानंतर मिक्सरमध्ये किंवा गिरणीतून हा गहू दळून आणलेला आहे आणि थोडासा असा दळताना जाडसर असा दळून आणायचा आहे. अगदी चपातीला पीठ न चपातीसाठी पीठ जसं असतं तसं न आणता थोडासा जाडसर असा गहू दळून आणला आहे. आता 1 किलो गव्हासाठी या ठिकाणी मी पावशेर अशी खारीक फोडून बी काढून आणि थोड्याशा वाळत घातलेल्या आहे. त्याही थोडेसे तूप टाकून भाजल्या की त्याची चव एकदम छान अशी लागते. आता हे सगळं जिन्नस भाजत असताना एकदम गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे या ठिकाणी. आता ह्याही भाजलेल्या आहे. आता गव्हातही गहू भाजताना 1 चमचा तूप टाकलेलं होता, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं 1 चमचा, आता मी टोटली एक छोटी वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. आता पुन्हा 1 चमचा तूप घेतलं आणि त्यामध्ये हा डिंक आहे. आता डिंकला तर एकदमच कमी असा गॅस ठेवायचा आहे, कारण डिंक हा तळल्या लगेच जातो फुल हीटमध्ये, पण आतमधून तसाचे तसाच कच्चा असतो, म्हणून हा डिंक एकदम फुलल्या जातो असा हा तळून घेतलेला आहे. आता हे जे सुकं खोबरं घेतलं तेही काही मी किसून घेतलं, पण त्यानंतर त्याच्यात खूपच वेळ जायला लागला किसण्यामध्ये, म्हणून मी काय केलं, छोटे छोटे असे तुकडे तेही असं पावशेर घेतलं, त्याचमध्ये वेलचीचे 5 ते 6 वेलदोडे असे टाकले, तेही भाजून घेतले. आता हे थंड होऊन झाल्यानंतर मी सगळ्यात आधी जे खोबरं आहे ते काढलं, त्यानंतर खारीक आणि त्यानंतर डिंकही मिक्सरच्या छोट्या भांड्यात दळून काढलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा थोडंसं हलकंसं तूप टाकून गव्हाचं पीठ 1 ते 2 चमचे तूप टाकून गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. गहू भाजलेले आहे त्यामुळे गव्हाचं पीठ भाजून नाही घेतलं तेही चालेल, पण या पिठाचा, भाजलेल्या गव्हाच्या पिठाचा इतका खमंग असा सुगंध येत होता. आता थोडंसं 1 चमचा तूप टाकून पुन्हा हे गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. आता हे जे डिंक जे भाजून आणि दळून घेतलेलं आहे ते सगळं जेवढं जेवढं भाजून आणि दळून घेतलं ते सगळं एका पातेल्यात पुन्हा मी ते भाजलेलं गव्हाचं पीठ टाकलं आणि त्या पातेल्यात हे सगळं मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने हाताने असं चोळून चोळून घेतलं.
आता दोन्ही हाताने एकदम छान असं मिक्स केलेलं आहे. डिंकन हे जे साहित्य घेतलेलं आहे ते म्हणजे एकजीव झालं पाहिजेत एवढं. आता गुळाचा पाक बनवण्यासाठी आता 1 किलो गव्हासाठी मी या ठिकाणी 1 किलो गहू म्हणजे आणि हे बाकीचं जे साहित्य आहे ते सगळं मिळून 1.5 किलो असं झालेलं आहे. यासाठी मी या ठिकाणी जवळजवळ 0.75 किलो या पद्धतीने गूळ घेतलेला आहे किंवा अर्धा किलो गूळ घेतला तोही चालेल, पण गोड फिक्कं आता गव्हाचे पिठाचे लाडू आहे म्हणून थोडेसे असे गोडच पाहिजेत, म्हणून मी या ठिकाणी 0.75 किलो या अंदाजात गूळ घेतलेला आहे. आणि थोडंसं पाणी टाकून ह्या गुळाचा या पद्धतीने असा फेस झाला पाहिजेत या पद्धतीने असा पाक केला आणि हा पाक जो उकळता पाक लगेचच हे गव्हाच्या पिठात भाजलेल्या गव्हाच्या पिठात मिक्स केला. आता थोडासा शिल्लक पाक ठेवला, पण पाकाचा अंदाज घेत घेत हा पाक टाकायचा आहे. पण या ठिकाणी या पाकाचा 0.75 किलोचा गुळाचा सगळा पाक यामध्ये लागलेला आहे. आता पाक हलवल्यानंतर लगेच कोमट असताना हे लाडू असे बांधून घेतले, नाहीतर हे पाक जे गव्हाची जी कणी असते ती पाक शोषून घेते आणि पुन्हा पाक असं सुट्टं सुट्टं होतं, मग लाडू वळत नाही. आता बायचान्स असं झालं तर थोडासा कोमट दुधाचा शिपका देऊन हे लाडू वळायला जातात. थोडासा शिपका दिला म्हणजे जे गूळ टाकलेला आहे त्याला पाणी सुटल्या जातो, गूळ थोडा सैल होतो आणि मग लाडू छान वळता येतो. पण या ठिकाणी थोडंसं कोमट असतानाच लाडू बांधले तर दुधाचा शिपकाही द्यावा लागत नाही. आता पुन्हा सगळा पाक एकजीव दोन्ही हाताने जिथं जिथं गोळे झालेले आहे तो पाक एकजीव केला आणि पुन्हा हे या पद्धतीने असे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. थोडंसं कोमट होऊन दिलं की लगेच लाडू बांधायला घ्यायचे आणि या पद्धतीने मस्त असा हा लाडू वळल्या जात आहे.
आता सगळेच लाडू आपल्याला या पद्धतीने वळून घ्यायचे आहे. वळून किंवा बांधून घेतले पटपट कोमट असतानाच पटपट हे बांधून घेतलेले आहे. जर लाडू वळल्या जात नसेल किंवा सुट्टा सुट्टा होत असेल तर थोडासा कोमट दुधाचा शिपका द्यायचा, म्हणजे लाडू छान असा वळल्याही जातो. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू बांधून झालेले आहे आणि मस्त असे हे लाडू झालेले आहे.